जानगीर महाराज संस्थान शिरपूर जैन येथे श्रावण महिन्यानिमित्त भक्तांची गर्दी. श्रावण महिन्यानिमित्त श्रावण पहिल्या श्रावण सोमवारपासूनच संस्थांवर परमपूज्य शंकर भगवान, परमपूज्य जानगीर बाबा, परमपूज्य शिवगीर बाबा, परमपूज्य ओंकारगीर बाबा यांचं दर्शन घेण्यासाठी एकच गर्दी होत होती. बऱ्याच भाविकांच्या मनोकामना पूर्ण होत आहेत, तेव्हा आपल्या मनोकामना देवाजवळ सांगण्यासाठी गर्दी होत आहे. तसेच शिरपूर जैन हे गाव पर्यटन तीर्थक्षेत्र स्थळ म्हणून देखील पुढे येत आहे. जानगीर महाराज संस्थान सोबतच शिरपूर जैन येथे परमपूज्य नागनाथ संस्थान देखील आहे. तसेच परमपूज्य अंतरिक्ष पार्श्वनाथ भगवानची हवेत अधर मूर्ती आहे. त्याचप्रमाणे येथील श्वेतांबर संस्थांवर भले मोठे भव्य दिव्य असं अतिशय सुंदर मंदिर उभारण्यात आलंय. या गावात पुरातन हेमाडपंथी पवळी मंदिर आहे. दिगंबर संस्थान देखील या गावात एक भले मोठे मंदिर उभारत आहे. अशा ऐतिहासिक नगरीला महाराष्ट्रात दर्शनला जात असलेले भाविक भक्त पर्यटन शिरपूर जैनला भेट देत आहेत. तसेच आपण सुद्धा या ऐतिहासिक नगरीला एक वेळ अवश्य भेट द्यावी. प्रतिनिधी संगीता कदम, शिरपूर Dhumakul, Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.